नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर स्वागत आहे तुमचं आपल्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण अजिबात तेलकट न होणाऱ्या त्याचबरोबर अगदी टम्म फुगलेल्या पुरीची रेसिपी पाहणार आहोत. तर ह्या पुऱ्या अगदी टम्म फुगतात, त्याचबरोबर गार झाल्यानंतरही अगदी तासभर अशाच टम्म फुगलेल्या राहतील. तर पुरी छान असं फुगण्यासाठी आपण खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते अगोदरच चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा मैदा, फक्त 1 चमचा मैदा वापरलेला आहे. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकूयात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आपल्याला टाकायचा आहे तो म्हणजे 1 चमचा साखर. साखर घातल्यामुळे काय होतं ना की आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान अशा 1 तासभर थंड झाल्या तरी टम्म अशा फुगलेल्या राहतात. त्याचबरोबर पुऱ्यांना कलर देखील अगदी भन्नाट येतो, त्यासाठी साखरेचा वापर केला. आता इथे आपल्याला 2 चमचे कडकडीत असं गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान अशा टम्म फुगतात, त्यामुळे यामध्ये तेलाचं मोहन जरूर वापरा, ही एक विशेष टीप आहे. तर बघा, चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण हाताने चोळून घेऊया. व्यवस्थित असं अगदी चुरून चुरून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेलाचं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित असं लागेल. मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, आपल्याला हे जे पीठ आहे ते एकदम पातळही नाही मळायचं किंवा जास्त घट्टही नाही मळायचं. जसे आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे, पण जरासं घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पहा, जसजसं आपल्याला पाणी लागेल तसतसं थोडं थोडं करत पाण्याचा वापर करूया आणि हे पीठ मळून घेऊया. तर इथे आपलं जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे घट्टसर. बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे 15 मिनिटाकरता असंच झाकून ठेवायचं आहे. तर बघा, 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढूया आणि बघूया, पीठ छान असे भिजलेले आहे. आता आपण पुन्हा एकदा ही पीठ व्यवस्थित अशी एखाद मिनिटभर मळून घेऊया.
आता यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे पीठ मळून घेऊया. आपण ना पुऱ्या लाटताना अजिबातच कोरड्या पिठाचा वापर करणार नाही, त्यामुळे तेल टाकून छान असं हे पीठ मळून घेऊया, जेणेकरून पिठाची आपल्याला काहीच गरज पडणार नाही. तर बघा, या पद्धतीचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे गोळे बनवून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या पुरीनुसार गोळे बनवून घेऊ शकता. तर बघा, मी इथे या आकाराचे गोळे बनवून घेत आहे. याचप्रमाणे आपण सर्व गोळे आहेत ते बनवून घेऊया. तर पहा, इथे ना आपले सर्व गोळे आहेत ते बनवून झालेले आहेत. बघा, या आकाराचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच याच्या पुऱ्या लाटायला घेऊयात. तर आपण पिठाचा वापर करणार नाही, त्यामुळे इथे मी लाटणं आणि पोळपाटाला तेल लावून घेणार आहे. लाटण्याला तेल लावून घेऊया, त्याचबरोबर पोळपाटाला देखील थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत त्या खाली चिटकणार नाहीत. तर इथे एक गोळी घेऊया आणि चला लगेचच पुरी लाटूया. तर बघा, पुरी लाटताना नेहमी हलक्या हाताने पुरी लाटायची, यामुळे काय होतं, पुरी अगदी टम्म अशी फुगते. त्याचबरोबर आपल्याला या ज्या पुऱ्या आहेत त्या जाडसर अशा लाटायच्या आहेत आणि एकसारख्या अशा लाटायच्या आहेत. पुरी जाडसर अशा लाटल्यामुळे ती तेलात टाकल्यानंतर छान फुगते. पातळ पुऱ्या लाटल्या तर त्या कडक होतात, त्याचबरोबर फुगतही नाहीत, त्यामुळे जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ना एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. तर बघा, इथे आपण एकसारखी अशी छान जाडसर ही पुरी लाटून घेतलेली आहे, त्याचबरोबर अगदी गोलाकार अशी पुरी लाटून घेतलेली आहे. बघू शकता पुरीची जाडी बघा इतपत आहे, अशा जाडजाड आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक पुरी लाटून दाखवते. तर गरज पडली तर पोळपाट बेलण्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे पुऱ्या चिटकत नाहीत. एकसारखी अशा छान जाडजाड पुऱ्या आपण लाटून घेऊयात. सर्व पुऱ्या सोबतच लाटल्यामुळे आपला वेळही वाचेल, त्यामुळे सगळ्या पुऱ्या आपण लाटून घेऊया. आता तयार झालेल्या पुऱ्या आपण लगेचच तळून घेऊया. तर बघा, इथे तेल छान असं कडकडीत तापलेलं आहे, यामध्ये पुरी सोडूया. तर बघा, पुरी तेलात टाकल्या टाकल्या छान लगेचच टम्म अशी फुगलेली आहे. छान असा याला बदामी रंग आलेला आहे. आता आपण दोन्ही बाजूनी छान बदामी कलरवर या पुऱ्या तळून घेऊयात. तर पहा, आपण जेव्हा पुरी तळतो ना तेव्हा तेल आहे ते अगदी व्यवस्थित असं तापलेलं असायला हवं, तरच आपली पुरी छान अशी टम्म फुगते. तर बघा, पुरी किती छान टम्म फुगलेली आहे, त्याचबरोबर याला कलर देखील अगदी अप्रतिम आलेला आहे. याच पद्धतीने आपण इतर सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेऊयात. बघू शकता, पुऱ्या छान अशा टम्म फुगतात, अगदी फुग्यासारख्या फुगलेल्या आहेत. दोन्ही बाजूने आपण छान बदामी कलरवरती या पुऱ्या तळून घेऊयात.
बघा, अगदी मस्त टमटमीत अशी ही पुरी फुगलेली आहे. त्याचबरोबर दिसायला देखील अगदी सुंदर दिसते. अशाच आपण इतर राहिलेल्या सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेऊयात. तर पहा, इथे मी सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. बघा, अगदी टमटमीत अशा या पुऱ्या फुगलेल्या आहेत. पुऱ्या तळून बराच वेळ झाला तरी देखील त्या जशाच तशा टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. बघा, किती टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे. सर्व पुऱ्या तुम्ही बघू शकता अगदी टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. थंड झाल्या आहेत तरी देखील अगदी जशाच तशा टमटमीत अशा आहेत. आता ही पुरी मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली ही पुरी झालेली आहे. अजिबातच तेलकट वातड वगैरे झालेली नाही. बघा, जास्त तेलकट आपली पुरी अजिबातच झालेली नाही. तर या गुढीपाडव्याला माझ्या पद्धतीने अशा टम्म फुगणाऱ्या अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा.